बीड प्रकरणातील 7 आरोपींवर मकोका लावण्यात आलाय. यावर धनंजय देशमुख यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर जोपर्यंत सर्व आरोपींना मकोका लागत नाही आणि खुनाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत माझं समाधान होणार नाही. हे सर्व गुन्हेगारी वृत्तीचे लोक आहेत, सगळ्यांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असंही ते यावेळी म्हणाले.
सगळ्या आरोपीवर जोपर्यंत न्यायाला म्हणजे मोका लागत नाही, खुनाचा गुन्हा नोंद होत नाही, खंडणी ते खुनापर्यंत हे सगळे आरोपी आहेत, ही संघटित गुन्हेगारी आहे, तोपर्यंत मी यावर प्रतिक्रिया देणार नाही. सगळ्यांवर हा मोका आणि खुनाचा म्हणजे गुन्हा नोंद झाला पाहिजे.
पण याच्यातून कराडांचं नाव याच्यात नसल्याची माहिती मिळते.
आलं पाहिजे. सगळे गुन्हेगारी वृत्तीचे लोक इथे, यांच्यावर पहिले 10-10 20-20 गुन्हे येतं आणि तोपर्यंत मी थांबणार नाही. मला न्याय पाहिजे. सगळ्यांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
राज्यातील मंत्र्याचा वरदहस्त यांच्यावर दिसतंय असं वाटतंय तुम्हाला?
त्याच्यात काय झालंय तपासात, ते तपास आम्ही आज मागवलेला आहे. त्याचं पण स्पष्टीकरण आपण देऊ. आपण त्याचा तपासात काय झालेलं आहे ते आपल्याला आज संध्याकाळपर्यंत आपण ते तपास मागून घेतलेला आहे.